नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या थेट संवादमध्ये. आपल्याला माहिती आहे की आपल्या नवी मुंबई शहर हे सिडकोने वसवलेलं आहे आणि ही सिडको सध्या आता लुटारूची भूमिका बजावत आहे. हे आपल्याला विविध गोष्टींवरून समोर येते, खूप बाबींवरून समोर आले येत आहे, सातत्याने ही गोष्ट समोर येत आहे. तर असाच एक मुद्दा आहे की सिडकोच्या सिडको अद्यापही आपण जे फ्लॅट घेतलेली आहे, जी घरं घेतलेली आहे सिडकोकडून घेतलेली म्हणा किंवा प्रायव्हेट बिल्डरकडून घेतलेली जी फ्लॅट्स आहे किंवा घरं आहेत, त्या प्रत्येक घराच्या सेलिंगवर म्हणजे अ, जेव्हा सेल पर्चेसिंग अग्रीमेंट होतं त्या प्रत्येक खरेदी विक्री व्यवहार व्यवहारावर सिडको अद्यापही ट्रान्सफर चार्जेसच्या नावाखाली एक रक्कम घेत आहे. तर ती रक्कम जिजिया कर आहे, ती रक्कम जिजिया रक्कम आहे असं सांगण्यात येत आहे, असं बोलण्यात येत आहे, असा आरोप केला जात आहे. तुम्ही इथं माझ्याकडे बघू शकता शकता नवी मुंबई सिटीजन फाउंडेशन आणि सहकार भारती या संघटनांनी हा मुद्दा घेतलेला आहे की जो सिडको अ, जो जिजिया करच्या अंतर्गत जिजिया करच्या प्रमाणे जो काही ट्रान्सफर चार्जेस घेते आहे प्रत्येक परचेस आणि सेलिंग अमाऊंटवर अमाऊंट घेत आहे, प- त्या डिलिव्हर घेत आहे, खरेदी विक्री व्यवहार घेत आहेत, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. या संदर्भात आपल्यासोबत सतीश निकम जे आहेत. अ, निकम साहेब, मला सांगा, तुम्हाला ही गरज का वाटली की बाबा सिडको म्हण- गरजपेक्षा तुम्हाला केव्हा निदर्शनास ही बाब आली की सिडको अशा प्रकारे लूट करत आहे ट्रान्सफर चार्जेसच्या नावाखाली?
मुळात कसं आहे की सिडको हे नियोजन प्राधिकरण आहे. महाराष्ट्र शासनाला वाटलं की मुंबईत आता खूप गर्दी होणार आहे म्हणून एक नवी नवं शहर बसवलं पाहिजे, म्हणून बहात्तर नंतर एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत वीस वर्षामध्ये नवी मुंबईमध्ये पंच्याण्णव गावांच्या जमिनी या विकत घेतल्या गेल्या, अधिग्रहित केल्या गेल्या आणि तिथे शहराचं नियोजन करण्यासाठी सिडको या शंभर टक्के महाराष्ट्र शासनाच्या आधिपत्याखालील कंपनीला हे काम दिलं गेलं आणि सांगितलं की तुम्ही इथे शहराचं नियोजन करा. मग सिडकोने रस्ते बनवले, ड्रेनेज बनवल्या, इलेक्ट्रिसिटी, वॉटर सप्लाय, बगीचे, तलाव हे सगळं बनवलं. आणि हे बनवल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवला सिडको म्हटली की आता आमचं काम झालेलं आहे, याच्या पुढचं जे काही नियोजन आहे किंवा याच्या पुढचं जे काही पायाभूत सुविधांचा विकास आहे तो सगळा महानगरपालिका करणार आहे. आता हा जो वीस वर्षाचा कालावधी होता या कालावधीमध्ये सिडकोने घरं विकायला सुरू केलं. तर मग स्वतः घरं बनवली सुरुवातीला आणि मग सिडकोने जी घरं विकली ती विकली म्हणजे डायरेक्ट मालकी हक्क न देता लीज डीड अशी साठ हजार घरं सिडकोने लीज डीड भाडे करार पट्ट्यावरती दिलेली आहेत. ही दिल्यानंतर ब्याण्णवला जेव्हा महानगरपालिका अस्तित्वात आली त्यावेळी महानगरपालिकेला खर्च काढण्यासाठी महानगरपालिकेने मालमत्ता कर, तो सर्वसाधारण विषय, सगळी सर्व दूर अशा पद्धतीनेच आपला खर्च महानगरपालिका काढत असते. सिडको ब्याण्णव पूर्वी काय करत होती तर सर्व्हिस चार्जेस, प्रॉपर्टी टॅक्स आणि त्याच्यावर जेव्हा ही घरं विकली तेव्हा त्या घरांची जी विक्रीची पद्धत आहे, भाडे करार जो आहे तो जसा सर्वसामान्य भाषेमध्ये पगडी म्हणतात तसा पगडी सिस्टम, म्हणजे मी मालक तुम्ही घर घेतलं तर तुम्ही त्याचे मालक होत नाही, पण तुम्ही जेव्हा हे घर विकाल तेव्हा त्या घराच्या विक्रीमध्ये जो काही व्यवहार झालाय त्यात काही हिस्सा मला मिळाला पाहिजे. म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशीचा एक जी आर आहे, त्या जी आर मध्ये असं म्हटलेलं आहे की मी जर एक लाखाला घर घेतलंय आणि मी जर तो ते घर दहा लाखाला विकतोय तर त्यातला जो नऊ लाखाचा जो प्रॉफिट आहे किंवा मार्जिन आहे त्या मार्जिनमध्ये पन्नास टक्के हिस्सा हा सिडकोचा आहे. म्हणजे साडेचार लाख रुपये मी सिडकोमध्ये जमा करावेत असा जी आर आहे माझ्याकडे आता. आणि अशा पद्धतीची भूमिका घेऊन एकोणीसशे ब्याण्णव ला सिडको काम करत होती आणि आता दोन हजार चोवीस ला सुद्धा तीच मनोभूमिका सिडकोची आहे. तेव्हा फक्त रेशिओ पन्नास टक्केचा होता, आता तो दोन पाच सहा टक्क्यावरती आलेला आहे. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की ही मनोभूमिका सिडकोने ठेवणं चुकीचं आहे, कारण काळानुरूप परिस्थिती बदललेली आहे. सिडको सुद्धा आता बऱ्यापैकी मोठी एक महामंडळ झालेलं आहे. दहा हजार कोटीची उलाढाल सिडको दर वर्षाला करते. एकशे अठ्ठावीस कोटीचं ट्रान्सफर चार्जेस जर सिडकोने सोडून दिलं तर सिडको भिकारी होणार नाहीये. पण त्या एकशे अठ्ठावीस कोटींमुळे आमच्या जनसामान्यांचे जे लाख दोन लाख रुपये ट्रान्सफर चार्जेस आहेत ते त्याची रक्ताची कष्टाची कमाई आहे, त्याने रक्त आटवून कमवलेला पैसा आहे, तो त्याचा वाचला तर त्याला खूप मोठा दिलासा मिळणार आहे.
तुमच्यासारख्या एक सामाजिक संस्थाच्या नागरिकांना किंवा समाजसेवा करणाऱ्या लोकांना याबाबत कळतं, मग ह्या नवी मुंबईकरांनी जे तीन थेट लोकप्रतिनिधी विधिमंडळात पाठवलेले आहे, प्रशांत ठाकूर आहे इकडे, आमदार मंदाताई म्हात्रे आहेत तिकडे, प्रशांत ठाकूर आमदार आहेत तिकडे आणि गणेश नाईक आहेत आमदार आणि विधान परिषदवर पाटील म्हणून आहेत, तर असे चार जण पाठवले आहेत. यांना ही बाब निदर्शनास का येऊ नये असं तुम्हाला वाटतं किंवा ते मुद्दामून टाळत आहे का ही गोष्ट?
नाही, आता कसं आहे की मला या विषयात आणखीन गुंता करण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये. माझं म्हणणं असं आहे की त्रास कोणाला होतोय तर जनसामान्याला होतोय. जनसामान्यांनी मला होणारा त्रास हा बोलून दाखवला पाहिजे आणि ती बोलून जाण्याची पूर्ण प्रक्रिया ही लोकशाहीने आपल्याला डिफाईन करून दिलेली आहे. काय तर मला जे काय वाटतं ते मी माझ्या पत्राच्या स्वरूपात दिलं पाहिजे. म्हणून मग आम्ही काय केलंय तर आम्ही हे अभियान उभं करताना जनसामान्यांचं आम्हाला समर्थन आहे का तर आहे. मग आहे तर पत्र द्या. पत्र आपल्याला आता पाचशे वेगवेगळ्या कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीशी पत्र आपल्याला मिळालेली आहेत. नवी मुंबई हाऊसिंग फेडरेशन स्वतःहून समोर आलं आणि म्हणालं की नाही अरे हा विषय खूप चांगला आहे, आम्ही पण दोन हजार अठराला या विषयातलं रिट पिटिशन केलेलं आहे, सहा वर्ष झाली पण आमची केस काही पुढे सरकत नाहीये. मग म्हटलं तुमच्याकडे किती सोसायटी? म्हटलं आमच्याकडे साडेतीन हजार सोसायट्यांचं अफिलिएशन आहे. दोन दिवसानंतर लगेच व्यापारी महासंघाचा आम्हाला फोन आला की अरे आमचे व्यापारी सुद्धा या विषयाने त्रस्त आहेत, एखाद्याला विकावं लागतं पण विकल्यानंतर साल कमर्शियल वरती तर अजून जास्त पर्सेंटेज हे सिडकोवाले घेतात, आमच्या लोकांना सुद्धा यातून दिलासा पाहिजे. त्यांचे बावीस हजार सदस्य आहेत. तर या सगळ्यांचं एवढं मोठं समर्थन या मोहिमेला मिळतंय, यातूनच कळतंय की जनसामान्य हा त्रासलेला आहे. आता याच्यामध्ये कोणाची काय अडचण राहिली, कोणी हा विषय का नाही उचलला, तो उचलायला हवा होता की नको होता, या चर्चेमध्ये जाऊन या विषयाला आणि जनसामान्यांना दिलासा मिळणार नाही. जनसामान्यांना दिलासा कधी मिळेल? जेव्हा हे लोकप्रतिनिधी ज्यांची तुम्ही नावं घेतली या सगळ्यांनी या विषयाला अनुषंगून पुढच्या आगामी दहा पंधरा वीस दिवसामध्ये महिन्याभरामध्ये काही ना काही पाऊल उचललं पाहिजे. आणि म्हणून आज जेव्हा आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आम्ही हेच म्हटले की आगामी काळामध्ये दोन चार दिवसामध्ये आम्ही या सगळ्यांना भेटणार आहोत.
त्यांचं समर्थन या विषयाला घेणार आहोत, कारण त्यांना हे कळून चुकलंय की जनसामान्य या मोहिमेला आमच्या सोबत आहेत, त्यामुळे त्यांचंही समर्थन मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.
तुमचं स्ट्रॅटेजी काय काय असते? म्हणजे लोकांपर्यंत प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन तुम्ही मिटिंगा घेत आहेत का, किंवा त्या सदस्यांना भेटत आहे किंवा फक्त सोसायटीच्याच मेंबर्सला भेटत आहे? आणि जर भेटत असाल तर त्यांची प्रतिक्रिया तुम्हाला एक्झॅक्टली काय मिळत आहे?
म्हणजे आम्ही या विषयाला गेली दीड दोन वर्ष याचा अभ्यास करतोय. एकतर काय आहे की या जी काही आपण मागणी करतोय त्याला कायद्याचा आधार काय आहे, कारण सगळीकडे आता म्हणजे आता पत्रकार परिषद म्हणून घेतली, सगळीकडे असाच विषय होतोय की नाही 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 सिडकोला ते कायदेशीर आधार असल्यामुळे तुम्हाला ही मागणी करता येणार नाही. पण जो आम्ही तीस सप्टेंबर दोन हजार बावीसचा अस्पी चेनॉयचा जो जजमेंट वाचलेला आहे त्या जजमेंटमध्ये माननीय उच्च न्यायालयाने हायकोर्टाने स्पष्ट म्हटलेलं आहे की जेव्हा मालकी म्हणजे लीज डीड मधला एखादा फ्लॅट हा एखादा व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला विकतो तेव्हा त्या फ्लॅटची विक्री होत नाही, कारण त्याचा मालकच तो नसतो, तो भाडे करारावर भाडेपट्ट्यावर तिथे आहे, त्यामुळे त्या माणसाच्या विक्रीचा प्रश्नच येत नाही. मग विक्री कशाची होते? तर विक्री होते शेअर्सची, विक्री होते राईट टू ऑक्युपायची, आणि या दोन गोष्टींवर तुम्ही ट्रान्सफर चार्जेस घेऊ शकत नाही असा स्पष्ट निर्देश आहे. किंबहुना अस्पी चेनॉय यांना आठ टक्के व्याजाने ही रक्कम परत करा असा स्पष्ट आदेश माननीय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये हा विषय गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा सांगितले की जिथे तुम्ही कन्सेशनल रेटमध्ये प्लॉट दिलेला नसेल तिथे हा पूर्ण विषय लागू राहतो. नवी मुंबईतली ऐंशी टक्के जनता आज टेंडर प्लॉटच्या जागेत राहते किंवा कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीने घेतलेल्या प्लॉटच्या जागेवर राहत असल्यामुळे हा पूर्णपणे जसा तसा विषय नवी मुंबईमध्ये लागू होतो. त्यामुळे हा खूप मोठा कायदेशीर आधार आम्हाला सापडला असल्यामुळे आम्ही हे अभियान घेऊन पुढे चाललो. गेले दहा दिवस आम्ही नवी मुंबईच्या वेगवेगळ्या नोड्समध्ये जातोय, तिथल्या सगळ्या कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीजमध्ये जे संबंधित लोक आहेत त्यांना एका जागी एकत्र करतोय, त्यांच्यासमोर हा विषय कायद्याच्या दृष्टीतून मांडतोय, त्यांना या विषयात आलेल्या अडचणींचा आम्ही मागोवा घेतोय किंवा त्यांच्याकडनं समजून घेण्याचा प्रयत्न करतोय यात काय तांत्रिक अडचणी येत आहेत किंवा एक पद्धत आहे सिडकोची जी काही करायची आहे त्या पद्धतीमध्ये सुद्धा खूप दोष आहेत. म्हणजे आता सर्वसामान्यांना तिथे गेलं आणि एनओसी मिळाले असं होत नाही. एनओसी मिळवण्याची प्रक्रिया ही कमीत कमी तीन महिन्याची आहे आणि त्या तीन महिन्यामध्ये कमीत कमी दहा चक्रा या सिडकोच्या माराव्या लागत आहेत. जो एक अजून म्हणजे रोगापेक्षा औषध जास्त त्रासदायक असा विषय सिडकोचा झाला असल्यामुळे तोही त्रागा लोकांचा आम्हाला अनुभवायला मिळालेला आहे. कालच म्हणजे खांदा कॉलनीमध्ये काल जी मिटिंग झाली, साठ सोसायट्या म्हणजे आम्ही विषय मांडायला गेलोय आणि त्यांनी समर्थन पत्रच आम्हाला थेट आणून दिलं साठ सोसायटींचं. म्हणजे इतका चांगला उदंड प्रतिसाद हा लोकांकडून आम्हाला मिळतो.
सिडकोच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये पण ही बाब आता माहिती पडली असेल तर तुम्ही दहा पंधरा दिवस फिरत आहात सर्वीकडे, तर सिडको प्रशासनाचं याबाबतचं काय मत आहे? तुम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांनी काय सांगितलं का?
नाही, अजूनपर्यंत आम्हाला तरी सिडकोकडनं कुठलाच प्रतिसाद या विषयाचा लाभलेला नाही. किंबहुना आमचं म्हणणं असं आहे की आत्ता पहिलं जन जनतेचं काय म्हणणं आहे हे पहिलं समजून घेऊ, तर जनता इंटरेस्टेड आहे की नाही एक्झॅक्टली.
म्हणजे जनता इंटरेस्टेड आहे की नाही, माहिती पडलं ते रेडी आहे देण्यासाठी आणि तुम्ही त्याला विरोध करताय, असं नको व्हायला.
हा म्हणजे हा ज्यांच्यासाठी आम्ही करतोय तेच आमच्यासोबत आहे की नाही, तर जनता आमच्यासोबत आहे हे आता प्रूव्ह झालं. आता जनतेचे जे प्रतिनिधी आहेत त्यांचं काय मत आहे हे आम्ही घेणार आहोत आणि जनतेच्या प्रतिनिधींना सोबत घेऊन त्यांचा विश्वास संपादन करून आम्ही हा विषय सिडकोकडे त्यांच्या नेतृत्वात हा घेऊन जाणार आहोत. त्यांनी या विषयाचं नेतृत्व करावं अशी आमची मागणी राहणार आहे.
तुमचा आत्मविश्वास पाहता किंवा तुमचा ह्या गोष्टीसाठी तुम्ही पाठपुरावा करत आहे पाहता, शक्यता अशी जास्त आहे ninety nine point ninety nine point ninety nine percent की तुमचा हा लढा तुम्ही यश तुम्हाला प्राप्त होईल. मग याच्या अगोदर ज्या लोकांनी भरलेले आहे सिडको जे ट्रान्स सिडकोकडे ट्रान्सफर चार्जेस, त्याबाबतची भूमिका सिडकोची काय असे काय असावी असं तुम्हाला अपेक्षित आहे?
नाही, शंभर टक्के. कारण कसं आहे की एस पी चेनाईचं जजमेंट एकशे एक टक्के.
कारण की ती लूटच आहे थोडक्यामध्ये,
त्यामुळे एस पी चेनाईचं जजमेंटमध्ये जसा ट्रान्सफर चार्जेस आठ टक्के व्याजाने परत द्यायला सांगितलं, ही आमची मागणी सिडकोकडे राहणार आहे.
म्हणजे पूर्वलक्ष प्रभावाने ते देऊन टाकावं त्यांना.
येस, का का देऊ नये? मी माझ्या मेहनतीने कष्टाने माझं रक्त आटून माझ्या परिवारासाठी जो पैसा लावायचा आहे तो पैसा सिडकोमध्ये जर लाख, दोन लाख, दीड लाख, पन्नास हजार जे काय असेल ते तो दिलेला असेल आणि तो जर आज कायदा म्हणत असेल की ते चुकीचं आहे तर माझे पैसे मला मिळायला पाहिजेत. आणि आज सिडको त्या स्थितीत आहे. म्हणजे तुम्हाला सांगताना मला अजिबात म्हणजे इतकं लोकांचं म्हणजे मी ऐकलंय की अहो एक व्यक्ती तर सिडकोमधले मोठे अधिकारी आहेत, सिडकोमध्ये कामाला होते आणि ते आता रिटायर झालेत, ते स्वतःहून आले समोर, तुम्ही खूप चांगला विषय घेतलेला आहे. अहो म्हटलं तुम्ही तर सिडकोचे अधिकारी. नाही म्हणे तिथे आमचं कर्तव्य वेगळं होतं, तिथे काही बोलता येत नव्हतं, आता मी बोलू शकतो. म्हटलं काय? तर म्हणे आज जिथे तुम्ही एन आर आय कॉम्प्लेक्स उभं राहिलेलं बघताय ते एन आर आय कॉम्प्लेक्सची जागा आमच्या कुटुंबाची, आणि साहेब माझ्या समोर आम्ही ती जागा साडेचार रुपये पर स्क्वेअर मीटरने घेतलेली आहे आणि आज सिडको सहा लाख बहात्तर हजार पर स्क्वेअर मीटरने जागा विकते आहे, दीड लाख पटीने विकते आहे. सिडको भिकारी नाही आहे, सिडको खूप श्रीमंत आहे. सिडकोने जर ठरवलं लोकांचे पैसे परत द्यायचे आणि ते जर कायद्यात बसून द्यावे लागले तर द्यावेत, ही आमची धारणा आहे.
सिडको सिडकोकडे जे काही ट्रान्सफर चार्जेस आतापर्यंत भरले, तुम्ही काय माहिती अधिकार मागवलाय का की ते ट्रान्सफर चार्जेस नवी मुंबईच्याच विकासासाठी किंवा नवी मुंबईच्याच नोडसाठी नोडच्या विकासासाठी ते खर्च केले का इतरत्र कुठे खर्च केले, असं काय माहिती मिळाली का तुम्हाला?
मी सिडकोच्या दोन हजार बावीस तेवीसच्या बॅलन्स शीट, ऑडिटेड बॅलन्स शीटचा पूर्ण अभ्यास केला. मला त्याच्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये सिडकोने कोणती नवीन गतिविधी किंवा नवीन पायाभूत सुविधा उत्पन्न केल्याचा कोणताही पुरावा सापडला नाही. त्याशिवाय जे काही आता नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात विकास होतोय किंवा जे काही देखरेख होते ही सगळी महानगरपालिकेची जबाबदारी असल्यामुळे सिडको आता फक्त ब्याण्णव पासनं बसून फक्त ज्या जे भूखंड आता उपलब्ध आहेत त्यांचा पुढचा भाव काय असला पाहिजे आणि ते कितीला गेले पाहिजेत आणि किती जास्तीत जास्त त्यातनं आपल्याला इन्कम मिळवता येईल याच गोष्टीचा विचार करते. अन्यथा सिडको एकही नवीन सुविधा किंवा विकास नवी मुंबई करत नाही असा आमचा अभ्यास आहे.
तुमच्या ह्या सर्व सामाजिक काम आहे तुमचं किंवा तुमचं हे आंदोलन आहे थोडक्यामध्ये चळवळ आहे, ह्याच्यामध्ये नवी मुंबईकरांनी सहभागी व्हावं, मग ते नवी मुंबई असू दे किंवा पनवेल असू दे जिथं सिडको नोड आहे, तर यासाठी तुम्ही येथील तेथील रहिवाशांना तुम्ही काय आवाहन कराल?
जी नाही, नक्कीच, कारण कसं आहे की जो नॅचरल जस्टिसचा विषय आहे ना, त्या नॅचरल जस्टिसच्या विषयामध्ये सुद्धा हा विषय मोडतो. कारण शासनाचा आणि सरकारचा हा नियमच आहे. कारण शेतकऱ्यांना सुद्धा बऱ्याच वेळेला शासकीय जमीन ही कसायला, त्याच्या परिवाराचं भरणपोषण करण्यासाठी शासकीय जमीन दिली जाते, ज्याला वर्ग दोनची जमीन म्हटलं जातं. पण एका कालखंडानंतर शासन एक योजना आणतं आणि म्हणतं की हा एक ठराविक नजराणा आहे, तो नजराणा तुम्ही शासनाकडे जमा करा आणि तुमची जी आहे ती जमीन शासनाकडनं तुमच्या मालकीची करून घ्या, वर्ग एक.
मालकीची करून
हा नॅचरल जस्टिसचा विषय आहे. त्यामुळे माझं सिडकोकडे आणि जे काही शासकीय अधिकारी वगैरे जे काही याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांना एवढंच म्हणणं आहे की अहो, आम्ही सुद्धा घर घेताना आम्हाला मुळीच याची कल्पना नव्हती की सिडको बरोबर आम्हाला किंवा लीज डीड विषयामध्ये. आणि आज सांगतो मी, पन्नास ते सत्तर टक्के जनता नवी मुंबईची आहे ज्यांना याची कल्पनाच नाहीये की आम्ही लीज डीडवर राहतोय.
भाडेकरू आहोत.
त्यांना वाटतंय की जो भाव आज मला मुंबईमध्ये द्यावा लागतोय त्याच भावामध्ये मी इथे घर घेतोय, हे माझ्या मालकीचं घर, मस्तपैकी पूजा घालतो, नातेवाईकांना बोलवतो, मित्रांना बोलवतो, पण हे त्याला कल्पना नाही. आत्ता ती जाणीव करून देण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून ही जाणीव आम्ही करून देतोय की बाबा रे, हे घर तुझ्या मालकीचं नाही. नवी मुंबईमध्ये जितकी प्रॉपर्टी आहे ती सगळीच्या सगळी आजही सिडकोची मालकी आहे आणि जोपर्यंत साठ वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत हीच मालकी सिडकोची राहणार आहे. आपण फक्त भाडे करू आहोत. त्यामुळे नवी मुंबईच्या जनतेने वेळेत जागृत व्हावं, वेळेत याच्यावरती कारवाई करावी, वेळेत या अभियानाला समर्थन द्यावं. आपल्या पुढच्या भविष्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी हा विषय सॉल्व्ह करण्याची हीच संधी आहे. याच वेळेला हा विषय सॉल्व्ह होऊ शकतो.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे नवी मुंबई सिटीजन फाउंडेशनच्या माध्यमातून CIDCO Transfer Charges जे आहेत ते पूर्णपणे रद्द करण्यात यावेत. त्याचप्रकारे याच्या अगोदर सिडकोने ज्यांच्याकडून ट्रान्सफर चार्जेस घेतलेले आहेत खरेदी विक्री व्यवहारामध्ये, सिडकोने दिलेली घरं किंवा सिडको टेंडर प्लॉटच्यावर बांधलेल्या बिल्डिंग्समध्ये फ्लॅट्स किंवा घरांमधला ज्या खरेदी व्यवहार आहेत त्यासाठी सिडको सिडको ट्रान्स सिडकोने जे काही ट्रान्सफर चार्जेस घेतलेले आहेत तर असे ट्रान्सफर चार्जेस सुद्धा परत मिळावे, तेही आठ टक्के व्याजाने, अशी मागणी नवी मुंबई सिटीजन फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि सदर सिडकोने कोणताही ट्रान्सफर चार्जेस आता इथून पुढे घेऊ नये किंवा तो पूर्णतः रद्द व्हावा यासाठी त्यांचा काही जो प्रयत्न आहे, चळवळ आहे, त्यासाठी त्याकरिता आणि त्यासोबत नवी मुंबईकरांनी उभं राहावं अशी आपण या माध्यमातून आपण विनंती करूया आणि आवाहन करूया. धन्यवाद.